त्याच्यानंतर आमच्या सर्वे नंबर एकशे पाच मधील ईदगाह मैदान, त्याच्यानंतर आपलं सभामंडपसाठी जवळजवळ एक कोटी रुपये दिले, पन्नास लाख रुपये आतापर्यंत मिळाले, त्याच्यात ते उभं आहे. त्याच्यानंतर ख्रिश्चन समाजचे टाकण्याच्या जवळ भिंतीचे जे आहे स्मशानभूमी, त्या भिंती पण त्यांनी बांधून दिलेल्या आहे. आणि भरपूर कामं आणि जुने जुन्या कब्रस्तानसाठी सतरा सात साडे सतरा लाख रुपये त्यांनी निधी दिलेला आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये अजून ते काम करताय, करणार आहे. आणि मी परत सांगतो तुम्हाला, काय यांना इतक्या मतांनी निवडून द्यायचं, आपण का त्यांना मंत्री करायचंय, वरती कोणाला काही झक मारू द्या. दादा तुम्हाला एक सांगतो की प्रत्येक माणूस असं म्हणतो की मुस्लिम समाजाचं काय, तर मुस्लिम समाजाला तुमच्याशी घेणं देणं आहे, आम्हाला वरती कोण काय भुगतं त्याशी काही देणं घेणं नाही. तुम्ही आमचे काम करता आहात, काम करणार आहात. आणि मी आमचे महमूदभाई सय्यद तालुक्याचे नेते शेरदिल इन्साने, त्यांना ते कुठल्या सभेत मंगल कार्यात तिथं कृषीमध्ये काय बोलले सगळ्यामध्ये शेरदिल इन्सान ते ते कुणालाही घाबरत नाही. आमचे मित्र सदाभाऊ सातोटे भोई समाजाचे गांधीनगर म्हणजे त्यांचा मला फोन आला की आयुब भाई तुमचं जर भाषण झालं तर दादांना सांगा की सगळे तालुक्याचे जे आहेत भोई समाजाचे त्याचे तालुका अध्यक्ष आहेत ते सदाभाऊ साठे, त्यांचा पण जाहीर पाठिंबा तुम्हाला आलेला आहे. आणि आमचे आजी माजी जे नगरसेवक आहेत हे सुद्धा लाईनीत उभे आहेत, यांचं सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा काय. आणि भरभराटीचं काम, आणि तुम्हाला काय, तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, तुम्हाला काय कोणाची निध्या खायचे नाही, पाकिट खायचे नाही, कुठले काही पैसे खायचे नाही तुम्हाला. तुम्ही काम करत राहा, काम करता, आम्ही सगळे तुमच्या संग आहोत. आणि तुम्ही गांधीनगर भागामधून जे सात लाख सातशे मताचे जे लीड मिळालं तुम्हाला दोन हजार एकोणीस मधून, ते कोणाचं लीड मिळाले तुम्हाला माहिती आहे, आणि तुम्ही त्याची जाण ठेवलेली आहे काय. आणि इथून पुढे पण जाण ठेवा, सगळ्याचे कामं करा आणि कामं करता येणारे. आणि तुम्ही छोट्या मोठ्या गल्ली बोळात जातात, तिथले छोटे मोठे कामाची दखल घेतात की भैयाचं हे काम का झालं नाही का नाही. तरी मी तुम्हाला विनंती करील का तुम्ही असं काम करता कोणाला किती, हे बघा तुम्हाला एक सांगतो, आशुतोष दादा निवडून येणार शंभर टक्के, तुम्हाला काही विषय नाही, पण माझं असं मत आहे का त्यांना आपल्याला मंत्री बनवायचं आहे. आणि त्याच्यानंतर पालथा घडा म्हणतात ना, त्याच्यावर किती पाणी टाकलं तरी ते भरत नाही, असे पालथा घड्यावर तुमचे मत वाया घालू नका. आणि जे भरलेला घडा त्याच्यावरती पाणी भरा आणि तुमची सगळ्या समस्या हाल होतील. मी असं करतो. भरपूर मला बोलायचं पण मला जरा पाठीमागून फोन राहिले, बस झाला तुमचा आवरा काय.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.